नमस्कार मंडळी झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे या मालिकेतील शिवा आणि आशूची केमिस्ट्री चाहत्यांना खूप भावते त्याबरोबर या मालिकेतील शिवा आशू सीताई आणि रामभाऊ दिव्या चंदन कीर्ती ही पात्रे प्रेक्षकांना आपलीशी वाटू लागली आहेत दिवसेंदिवस या मालिकेची लोकप्रियता वाढत चालली आहे त्यात आता या मालिकेसंदर्भात एक महत्वाची माहिती समोर येत आहे शिवा मालिकेतून एका लोकप्रिय अभिनेत्रीने एक्झिट घेतल्याचं समजत आहे शिवा मालिका ही प्रेक्षकांच्या गळ्यातील ताईत बनली आहे या मालिकेचा टी आर पी सुद्धा चांगला असतो त्यात आता मालिकेत सीताईची भूमिका साकारणारी अभिनेत्री मीरा वेलनकर यांनी सोशल मीडियावर शेअर केलेल्या व्हिडिओने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं या पोस्टमध्ये त्यांनी लिहिले की सीताई ती माझ्यासारखी नाही आहे पण जसं ते म्हणतात ना की त्या पात्राप्रमाणे तुम्ही बनता गेल्या दीड वर्षात तसंच काहीसं घडलं तो प्रत्येक क्षण मी जपून ठेवला आहे त्यानंतर पुढे मीरा वेलणकर यांनी म्हटलंय आता कदाचित हीच माझ्या पुढील प्रवासाची योग्य वेळ असेल सीताई मला तुझी नक्कीच आठवण येईल पण मी नवीन संधी नवीन पात्र नवीन भूमिका आणि नवीन सुरुवातीसाठी देखील तितकीच उत्सुक आहे या सुंदर प्रवासासाठी मी पूर्णपणे आभारी आहे अशी पोस्ट लिहून अभिनेत्रीने मालिकेतून एक्झिट घेत असल्याचं स्पष्ट केलं मीरा वेलनकर यांनी सोशल मीडियावर खास व्हिडिओ शेअर करत त्यांच्या मालिकेतील प्रवासाची झलक दाखवली आहे दरम्यान त्यांच्या या व्हिडिओवर चाहत्यांसह कौशिक कमेंट्स करत भाऊक झाल्याचं पाहायला मिळत आहे